आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्ताने मातंग समाजाने पत्रकार परिषद घेऊन शाहूवाडी आणि पन्हाळा तालुक्यातील महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना पाठिंबा देणार असल्याचे जाहीर केले आहे. आज दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी बांबवडे येथे मातंग समाजाच्या वतीने पत्रकार परिषद घेऊन मुंबई काँग्रेसचे महासचिव आणि मातंग समाजाचे नेते विकास तांबे यांनी जिल्ह्याच्या विकासासाठी आणि सामाजिक न्यायाच्या मुद्द्यावर महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना पाठीशी उभे राहून या उमेदवारांना निवडून आणायच्या दृष्टिकोनातून मातंग समाजाच्या वतीने महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. यामध्ये शाहूवाडी तालुक्यात शिवसेना उबाठा गटाकडून माजी आमदार सत्यजित पाटील आणि मानसिंगराव गायकवाड तसेच सर्व समविचारी पक्ष यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून आपण उभे आहोत असे प्रतिपादन या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने त्यांनी केले. याचबरोबर शाहूवाडी तालुक्यातील सो राजकुंवर रणवीर सिंग गायकवाड, अमरसिंह पाटील, विजय खोत, हेमा बारसकर या उमेदवारांना पाठिंबा देत मातंग समाजाने विकासाच्या बाजूला उभे राहण्याचा निर्णय घेत असल्याचे पत्रकार परिषदेत जाहीर करण्यात आले. यावेळी भटका समाज मुक्ती आंदोलनाचे नेते भीमराव साठे, सचिन कांबळे, संजय घोंगडे, गणेश नाईक, सूर्यकांत महापुरे, विश्वास महापुरे, नंदकुमार गायकवाड आणि मातंग समाजाचे असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. PRIME महाराष्ट्रीयनसाठी राहुल पाटील, शाहूवाडी.